जरा पाठी
हो, एक रन.
एक रन रे, जरा बाजूला जरा असं कर फक्त. मग
आता आपण गावाला आलोय आणि पोरांच्या मॅचेस चालू आहेत. तिथे थर्ड अंपायर आमचे योगेश लोखंडे आहेत, रिक्षावाले, खास चांदेरातून आले थर्ड अंपायरसाठी, खेळतात आहेत तिथे आणि पोरांना खूप मार्गदर्शन करतात कसं खेळायचं काय करायचं. पण त्यांना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी पोरांना स्टंप बॅट वगैरे आणून द्यावी. आमच्या पोरांची बघा या स्टंप बॅट. रेयांश रेयांश आमच्या बॅटिंगला उतरलाय. हुमणे बाबू आईच्या गावात रे आउट, रे आउट झालास,
डायरेक्ट बॉल.
Direct ball. अरे हुमणे हुमणे बाबूची हुमणे बाबूची बॉलिंग मग खतरनाक आहे. ओ अरे खतरनाक, दोन विकेट. अरे बॉलिंग बघ हुमणे बाबू, बॉलिंग भारी आहे तुझी. दोन बॉल चौकश खेळायचं ना.
पाहिजे कसं आहे
ओय, ओ ए no ball, no ball,
Afghanistan सारखं बॉलिंग टाकतोय.
batsman beat झालाय.
अफगाणिस्तानचं बॉलिंग टाकतोय.
होय काय,
अफगाणिस्तान सारखं.
बॅट्समन बीट झालाय आमचा. बॅट्समन खतरनाक आहे बघा. ए नो मार, दोन रन. बॅट्समन ऋषू आमचा आहे, ऋषू.
नो बॉल.
बॉलिंग बघ कशी. आई शपथ, ए सावकाश टाक.
चार बॉल चार ना.
दहा पाहिजे.
ए दहा पाहिजेत.
सहा रनाची आवश्यकता.
किती?
सहा सहा रन पाहिजे.
ए सावकाश सावकाश, एक रन ना.
आता रन किती पाहिजे?
किती पाहिजेत?
हा,
पाच रनाची आवश्यकता.
बरी आहे.
हे सावकाश सावकाश खेळ, एक बॉल याचा. अरे खतरनाक, जबरदस्त ओव्हर झाली.
वर झाली, वर झाली.
पुणे बाबू खतरनाक करतो बॉल.
पाच बॉल पाच, सहा बॉल पाच रन.
ए किती ओव्हरची मॅच आहे?
दोन ओव्हरची,
तीन ओव्हरची.
तीन ओव्हरची.
तीन ओव्हरची,
हा ओ जबरदस्त. ऋषू ऋषू असंच असंच खेळून काढ सावकाश.
तर पहिले उतरतो ते आम्ही इकडेच जातो.
पाच बॉल पाच पाहिजेत.
ऋषू अरे ऋषू सावकाश, ऋषू सावकाश. ऋषू दहा बॉल पाच. ओ ऋषूचा बोल्ट गेलेला आहे.
ए साई खेळ ना.
साई सावकाश हा,
साई पाच रन.
साई जिंकायला पाहिजे. हे सांग ऋषू, ऋषू साईला सांग कसं खेळायचं.
काय
आउट, बॅट लागली.
बॅट
<laughs>
ए बॉल इकडे, पहिली बॉलिंग इकडे.
ए ए मॅन ऑफ the match कोणाला?
मी बॅटिंगला Man of the match.
ए man of the match उमन Yash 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 Yash
ह्याच्या हा दोघात ह्याच्यात आणि ह्याच्यात
Yash यशला यांनी जबरदस्त बॉलिंग केली आहे यशने.
दोन विकेट.
कसली बॉलिंग टाकायचं तो?
हा नको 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 नको. तुला माहिती का पहिल्या सीझन मध्ये आउट.
ए ए किपर हाय पाठी आउट. बॉल तो पाय.
किपर कोण आहे? किपर आमचा रेंश आहे ना? हा.
ए पाठी बॅट लागला ए जरा पाठी लाव.
ओ एक रन.
एक रन रे जरा बाजू जरा असं कर फक्त मग सक्का आहे.
बॅट तुटत
ए ए नयन बॉलाच्या ह्या साईडला गेला ना काय तू बाहेर आहेस ना.
आबा ताबा
हिटिंग भारी आहे याची, नयनची यशची हिटिंग भारी आहे दोघांची.
हा ना.
ए घे पाच रन.
अरे काय ह्याची बा भार. नयन छान छान खेळतो नयन. नयन चौका मारला आता.
नाही असं तर किपरिंग मध्ये आउट केला.
ओ
नको थांब.
नयन भारी खेळतो रे.
तीन बॉल पाच
ओ एक रन.
सहा रन.
नयन काय सरळ मारला नयन.
नाही नाही मध्ये एक बॅट बॅटचा भूत घेतला.
ओ आउट.
छक्का आहे.
छक्का
बारा रन.
सिक्स मारला ना यांनी.
आता हरलो तुम्ही.
आता हरलात तुम्ही.
ए ए रन झाले.
आयला यांचा मेन मेन बॉलर इकडे आहे. <laughs> हा काय
बारा
एक रन.
तेरा.
राहुल तुम्ही आज हरलात आता.
आता आमचा रेंश आलाय बॉलिंगला.
आता रे
रेंश पुढे टाका, त्या त्या रेषेच्या पुढे टाकायचा बॉल.
बांधे बांधे बांधे.
ही बघ, ही पांढरी रेष,
ए ए बॉल आधी बघून मारा.
ही पांढरी रेष या रेषेच्या पुढे टाकायचा.
ए चौदा रन. चौदा चौदा रन. तीन ओव्हरीच्या आहे हा? तू घे लाशीवर वाटल्यास नाही तर
नो बॉल. हा पकडायचा ना ऋषू? ऋषू काय? ए ऋषू काय पकडायचा ना?
जिंकली. ती हल्ली वीस
ए राहुल रनापाय
मार फाईव्ह थर्टी फाईव्ह पस्तीस थर्टी फाईव्ह थोडा इथून बॉल टाक ना.
चार बॉल.
Thirty five. दादा बेचाळीस पाहिजे का?
सर आता रेंज आमचा
थर्टी टू थर्टी टू पाहिजे.
forty forty three forty three win.
हा, forty three.
Range जोरात सुरुवात करायची हा.
हा, असं तरी.
हम्म चल स्टार्ट. चल सुरुवात. रेंज सिक्स हा.
नो.
ए नो ए नो नाही, रेंज आउट झाला आमचा सिक्स मारून.